नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच मालिकेमध्ये सायलीच्या जागी आता एका दुसऱ्याच मुलीला सायलीची बॉडी डबल म्हणून घेण्यात आलं आहे आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. या मालिकेच्या 24 जुलैच्या भागात एका सीनमध्ये जुई गडकरीच्या ऐवजी दुसरीच मुलगी उभी केल्याचं दिसतंय. या भागात जेव्हा प्रिया पूर्णाजीशी बोलत असते आणि विमलला ओरडत असते तेव्हा सायली रागात खाली उतरून येते आणि तिला सुनावते, तेव्हा सायली पाठमोरी उभी असल्याचंही दिसतं. मात्र हा एपिसोड नीट पाहिला तर सायली पायऱ्यांवरून खाली उतरते तेव्हा तिच्या ब्लाऊजच्या हाताच्या कडेला सोनेरी रंगाची पट्टी आहे. मात्र जेव्हा सायली पूर्णाजीशी बोलत आहे त्यावेळी तिच्या ब्लाऊजला सोनेरी पट्टी नाही, शिवाय केसांमध्ये सुद्धा फरक दिसत आहे. म्हणजेच तिथे सायली नसून तिच्याऐवजी वेगळीच मुलगी किंवा सायलीची बॉडी डबल उभी केली आहे. तसेच मालिकेच्या निर्मात्यांनी सायलीची बॉडी डबल का उभी केली त्यामागचं कारण देखील आता समोर आलं आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार जुई गडकरी ही गेले काही दिवस प्रचंड आजारी आहे. तिला खूपच ताप आला आहे. ती अजूनही पूर्णपणे बरी झालेली नाहीये. 103 ताप असूनही ती या मालिकेचं शूटिंग करत आहे. त्यामुळेच तिला आराम मिळावा यासाठी तिच्या बॉडी डबलला उभं केलं गेलंय. म्हणजेच तिच्या जागी एका दुसऱ्या मुलीला सीनमध्ये उभं केलं जातं, ज्यामुळे जुईला थोडाफार आराम मिळेल. तर अभिनेत्री जुई गडकरी ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.